नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत शंकरपाळी. अजिबात तेलकट न होणारी शंकरपाळी आणि तेवढेच खुसखुशीत. बघू शकता, अजिबात तेलकट न झाले, हात नाही झालेले माझे. आता त्यासाठी आपण अर्धा किलोचं प्रमाण घेणार आहोत. अर्धा किलो म्हणजे या वाटीने मोजून बरोबर साडेतीन वाट्या मैदा घेणार आहे मी. साडेतीन वाट्या मैदा थोडासा दाबून घ्यायचा. घेताना वाटी भरली की थोडीशी वरतून दाबायची, हलक्या हातानेच दाबायची आणि असं करून साडेतीन वाट्या मैदा घ्यायचा. हा बरोबर अर्धा किलो मैदा भरतो. आता याला चाळून घेऊ. तर चाळून घेतलेल्या मैद्यात चिमूटभर मीठ टाकू. कोणत्या पण गोडाच्या पदार्थात चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्याची चव आणखी वाढते. आता ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीनं पाऊण वाटी तूप घेतलं आहे मी. तूप वितळवून घ्यायचं. गरम केलेलं तूप आहे, गरम गरमच याच्यात घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या मैद्याला आपल्या तूप चांगलं चोळून घ्यायचं. तर बघू शकता इथे आपलं सगळं तूप चोळून झालं आहे मैद्याला. अशी मूठ बांधल्या जाते याची आणि पटकन सुटते. असंच पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी ज्या वाटीनं आपण तूप आणि मैदा घेतला आहे त्याच वाटीनं एक वाटी साखर घेतली आणि त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेऊ. तुम्ही पाण्याऐवजी दूध पण वापरू शकता, पण दुधाचे शंकरपाळे जास्त दिवस टिकत नाही आणि थोडासा वास येतो नंतर, म्हणून मी इथे पाणी घेतले. याचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकू, कुटून घेतलेली विलायची टाकली. आता इथे आपली साखर विरघळली. आता ह्या पाण्यामध्ये विलायचीचे तुकडे आहेत म्हणून मी याला गाळून घेते. विलायचीचे फ्लेवर याच्यात उतरला आहे, पण आपल्याला ते तूप कण नको आहेत म्हणून मी गाळून घेतलं आणि हे कोमट करून घेतलं आहे मी. असं हलक्या हातानेच पीठ मळून घ्यायचं शंकरपाळ्याचं. चपातीच्या पिठासारखं खूप जास्त दाबून दाबून मळायचं नाही आणि जसं लागेल तसं हा पाक याच्यात घालून घ्यायचा. थोडा थोडा करून पाक घाला. बघू शकता इथे आपलं पीठ आता मळून झाले. असंच पीठ ठेवायचं, खूप जास्त असं एकजीव करून घ्यायचं नाही मळून. मिक्स झालं की झालं. आता हे जरी सैल वाटत असलं तरी दहा मिनिट ठेवल्यानंतर हे घट्ट होईल. आता याला दहा मिनिट आपण झाकून ठेवू. आता दहा मिनिटानंतर बघू.
बघू शकता इथे घट्ट झालं आहे आपलं पीठ. आपण याच्यामध्ये तूप टाकलं होतं आणि हे सगळं थोडंसं कोमटच होतं ना, म्हणून सैल होतं. ते थंड झाल्यावर आपोआप घट्ट होतं. थोडंसं पीठ मळून घेऊ, खूप जास्त पण मळून नाही घ्यायचं याला. आणि आता याचा एक गोळा घेऊ आणि याची लाटी लाटून घेऊ. याची अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेऊ आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करून याचा उंडा बनवून घेऊ आपण. असं केल्याने लेअर छान सुटतात आपल्या शंकरपाळ्यांना. आता असं करून याला लाटून घ्यायचं. अशा जाडीचं ठेवायचं आहे साधारण, खूप जास्त जाड नाही आणि खूप पातळ पण नाही. आता एक कटर घेतलं आहे मी इथे, तुम्ही सुरी पण घेऊ शकता. आणि याच्या अशा कडा कापून याला आपण चौकोनी बनवून घेऊ. आता चौकोन झाला आहे तयार आपला. आता याला आपण मध्यम आकाराचे चौकोनी शंकरपाळे कट करून घेऊ. तुम्हाला जसे लहान मोठे पाहिजे असतील तसे करून घ्या. याला आडवे उभे काप देऊन चौकोनी शंकरपाळे करून घेऊ. बघू शकता इतक्या जाडीचा शंकरपाळा ठेवायचा आहे आपल्याला. तो फुगून दोन तीन पट वाढतो. आता हे काढून घेऊ आणि याच पद्धतीने दुसरे पण शंकरपाळ्या लाटी आपली अशीच लाटून उंडा बनवून घेऊ. हिला पण लाटून चौकोनी कट करून घेऊ आणि शंकरपाळी याचे पण चौकोनी आपण कट करून घेऊ. हे प्रमाण वापरून शंकरपाळे केले ना अजिबात तेलकट शंकरपाळे होत नाहीत आणि एकदम खुसखुशीत पण होतात. असेच शंकरपाळे सगळे करून घेऊ आपण. आणि ते कढईत तेल तापायला ठेवले. आपलं तेल मध्यम तापले, खूप जास्त गरम पण करायचं नाही आणि खूप कमी पण ठेवायचं नाही. आणि त्याच्यात असे चाळणीत घेऊन आपण शंकरपाळे सोडून घेऊ. आणि याला थोडा वेळ अजिबात हलवायचं नाही. एखाद मिनिट झाला की मग असे काट्याच्या चमच्याने याला थोडेसे मोकळे करून घ्यायचे.
खूप जास्त वेळ पण ठेवू नका, नाही तर खालची बाजू चिकटते आणि एकच बाजू जास्त डार्क कलर येतो तिला. फक्त एखाद मिनिटभर ठेवायचे आणि मग थोडेसे हलवून घ्यायचे. आणखी एखाद मिनिट झाला की याला चांगलं उलटणे आणि मग हलवून घ्या आणि सोनेरी रंगावर तळून घ्या. बघू शकता इथे सोने हलकासा सोनेरी रंग आला आपल्या शंकरपाळ्यांना. पण हे असेच काढायचे. हे आणखी थोड्या वेळाने याला आणखी डार्क कलर येतो. याची तळण्याची प्रक्रिया चालूच राहते. आता दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने तळून घेऊ. खूप जास्त पण शंकरपाळे टाकायचे नाही तेलात आणि खूप कमी पण टाकायचे नाही. खूप कमी जरी टाकले तरी लेअर कमी पडतात शंकरपाळ्यांना, त्यामुळं मध्यमच टाकायचे, जेवढे एकदम मोकळे हलतील एवढे. तर दुसरी पण बॅच आपली तळून झाली. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सगळे शंकरपाळे तळून घेऊ आपले. बघू शकता इथे आपण सगळे शंकरपाळे आपले तळून झालेत, एकदम एकसारख्या रंगावर तळलेत आणि दोन तीन पट फुललेत. एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे झालेत आपले. मी तुम्हाला तोडून दाखवते. हातावर जर तोडलं ना अजिबात तेलकट होत नाहीये, एकदम कोरडे होत आहेत आणि खुसखुशीत पण झालेले आहेत.